नमस्कार प्रेक्षक, तुम्हा सर्वांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. सध्या गणेशोत्सवाचे दिवस आहेत आणि या ऐन सणासुदीच्या दिवसांमध्ये मुंबई ही मराठा आंदोलनानं खूप चर्चेमध्ये राहिली आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या सह हजारो कार्यकर्ते जे आहेत ते या मराठा आंदोलनाकरता आझाद मैदानावर आहेत. एकूणच आज जर आपण पाहिलं तर या मराठा आंदोलनासंदर्भात त्यांनी पत्रकारांशी बोलताना जे विविध मुद्दे मांडलेले आहेत त्यांचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. खरं पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांच्यावर खूप गंभीर आरोप त्यांनी केलेले आहेत. मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी आज सरकारला थेट इशारा दिलेला आहे आणि आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी बोलताना त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. आंदोलनासाठी जी जी परवानगी देण्याची जबाबदारी आहे ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आहे आणि त्यांनी मराठ्यांना परवानग्या नाकारल्याचा आरोप जरांगे यांनी केलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय दुसरं कुणीही परवानगी देऊ शकत नाही असं ते म्हणाले. तदनंतर आपण जर पाहिलं तर आंदोलकांच्या गाड्या या रोखून धरल्याने आणि गैरसमज पसरवल्याने गर्दी झाल्याचे फडणवीस यांच्यावर खापर मनोज जरांगे यांनी फोडले. लालबागच्या गणपती मंडळांना मराठ्यांसाठीचे जेवण बंद करण्यास सांगितले जात असल्याचा धक्कादायक दावाही जरांगे पाटील यांनी केला आणि देवेंद्र फडणवीस यांनी खूनच केला आहे असे त्यांनी CST जवळ आणि शिवनेरीजवळ मराठा बांधवांच्या मृत्यूस फडणवीस यांना जबाबदार धरले. मुंबईत मराठा बांधवांना त्रास दिल्यास संपूर्ण महाराष्ट्र बंद पाडण्याचा इशाराही त्यांनी दिला. पुढच्या शनिवार रविवारपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र मुंबईत येणार असल्याचे जरांगेंनी सांगितले. शेवटी त्यांनी जर आपण पाहिलं तर पत्रकारांशी बोलताना जे विविध मुद्दे आहेत त्यासोबत त्यांनी असंही सांगितलं की गोळ्या घातल्या तरीही आम्ही उठणार नाही असे ठामपणे जरांगे यांनी नमूद केले. आंदोलकांना पाणी, लाईट यांसारख्या सुविधा पुरवल्या जात नाही, मात्र स्थानिक बांधवांनी मदत केल्याचे त्यांनी सांगितले. एकूणच जर आपण पाहिलं तर आत्ता हे आंदोलन खऱ्या अर्थानं खूप चर्चेमध्ये आलं आहे. आणखी पुढच्या दिवसांमध्ये काय काय घडामोडी घडतील हे आपण सर्व या चॅनलच्या व्हिडिओंमधनं पाहणारच आहोत. चॅनलला ज्या कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आता हाईपचा नवीन ऑप्शन आला आहे, हाईप करा जेणेकरून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी पाहत राहा Manoj Bundhe Vlogs. धन्यवाद.